Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
निलेश लंकेंनी घेतली गुंड गजा मारणेची भेट. अहमदनगरचे खासदार निलेश लंके यांनी कुख्यात गुंड गजा मारणे यांची भेट घेतली. त्यांच्या या भेटीमुळे आता नवा वाद सुरू झालाय. अहमदनगरचे नवनियुक्त खासदार निलेश लंके सध्या पुणे दौऱ्यावर आहेत. त्यांनी गुरुवारी कुख्यात गुंड गजा मारणे यांची भेट घेतली असून मारणे यांनी त्यांचा सत्कार केलाय. दरम्यान निलेश लंके यांची ही भेट सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडण्याची शक्यता आहे. गेल्या वेळेला पार्थ पवार यांनी गजा मारणे यांची भेट घेतली होती. त्यावरून अजित पवार यांच्यावर टीकेची झोड उठवली होती. अहमदनगरचे खासदार निलेश लंके सध्या पुणे दौऱ्यावर असून खासदार झाल्याने ते अनेकांच्या भेटी घेत आहेत. दरम्यान गुरुवारी लंके हे पुण्यातील अट्टल गुंड गजा मारणे यांच्या घरी गेले. लंके यांनी मारणे यांची भेट घेतली. त्यावेळी गजा मारणे यांनी लंके यांचा शॉल श्रीफळ देऊन सत्कार देखील केला. सध्या त्यांच्या या भेटीचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चांगलाच व्हायरल होतोय. निलेश लंके हे या व्हिडिओत गजा मारणे यांच्याकडून सत्कार स्वीकारताना दिसत आहेत. त्यामुळे आता यावरून राजकीय वाद रंगण्याची चिन्ह आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.